नमस्कार. आज आपल्या माऊली मार्गदर्शनच्या ऑफिसमध्ये भेट देण्यासाठी नेवाशावरून हे सर आले, जाधव सर आणि सरांचं हे सर, हे दोघं जण आपल्याकडे समईभात आणि फुलभात या दोन्ही मशीनची माहिती घेण्यासाठी, गृहोद्योग त्यांना करायचा आहे त्यांच्या मिसेससाठी, तर ते माहिती घेण्यासाठी आज आपल्याकडे आले. तर आपण सरांना विचारूयात, आपल्या ऑफिसला आल्यावर त्यांना कसं वाटलं, त्यांनी ट्रेनिंग वगैरे घेतलं इथे येऊन? सर बोला.
<clears throat> नमस्कार मॅडम, मी अंध असून माझी मिसेस अपंग आहे. मला काहीतरी दोन पैसे कमावण्यासाठी व समजा रोजगार मिळण्यासाठी मी मॅडमपर्यंत आलो. मॅडमने मला एकदम व्यवस्थित असं मार्गदर्शन दिलं, त्याबद्दल मी मॅडमचे फार फार आभार मानतो. आणि हे जे असं मी प्रत्येक ठिकाणी फिरलोय बा, पण मला असं कुठे मिळालं नाही आणि मॅडमचा स्वभाव बघूनच मला एकदम व्यवस्थित वाटलं.
मग आता काम करायचं की नाही पुढे?
हो तर मॅडम, मी तर 100% काम करणार मॅडम आणि मला दोन पैसे मिळतील या काम केल्यानंतर.
सर जसे आपल्या ऑफिसला भेट देऊन सर जसे पॉझिटिव्ह झाले, त्यांनाही काम करण्याची उत्सुकता वाढली आहे, तशी तुम्ही आपल्या ऑफिसला भेट देऊन तुमच्याही कामाची उत्सुकता वाढवा. सर तुम्ही उमेश सर बोला.
नमस्कार, मी मॅडमचे व्हिडिओ खूप दिवसापासून बघत होतो आणि मॅडमची जी काम करण्याची पद्धत आहे, त्यांची जी महिलांसाठी रोजगार उपलब्ध व्हावा, महिला स्वावलंबी व्हाव्या याच्यासाठी त्यांचा जो प्रयत्न चालू आहे तो प्रयत्न मी नेहमी त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघतोय. आणि अशी उत्सुकता वाटायची की आपण स्वतः त्यांच्या ऑफिसला जाऊन कधीतरी भेट द्यावी, त्यांचा जो काही काम चालतं त्या ठिकाणी, तर ते आपण आपल्या डोळ्यांनी बघावं आणि आपल्या शंका विचारून त्या शंकेचं समाधान करून घ्यावं. तर खूप दिवसापासून इच्छा होती, परंतु
जवळजवळ 3 वर्षापासून सर आहे ना?
वेळेअभावी ऑफिसपर्यंत मॅडमपर्यंत योग आला नव्हता भेटीचा, परंतु तो योग आज आला आणि आज प्रत्यक्ष बघितल्यानंतर ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये आपल्याला माहिती दिली जाते अगदी त्याचप्रमाणे इथं अतिशय प्रामाणिकपणे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांचं काम चालू आहे. आणि या ठिकाणी आल्यानंतर तर खूप आनंद झाला आणि मॅडमनी आम्हाला आमच्या सर्व प्रश्नांची अतिशय योग्य अशी चांगली उत्तरे दिली आणि इथं आल्यानंतर मनामध्ये एक विश्वास निर्माण झाला की खरोखरच मॅडम महिलांसाठी आणि समाजातील गरजू लोकांसाठी ज्यांना रोजगाराची आवश्यकता असते, जे स्वतःचा व्यवसाय करू शकत नाही, त्यांना पूर्णपणे सपोर्ट करतात. आणि मॅडमची जी काही काम भविष्यातली कामाची जी काही तळमळ आहे ते बघून असं वाटतं की हा जो माऊली उद्योग मॅडमनी सुरू केलेला आहे तो अगदी थोड्या दिवसामध्ये अतिशय त्याचं एका वटवृक्षामध्ये रूपांतर झाल्याशिवाय राहणार नाही असा या ठिकाणी मला विश्वास वाटतो. आणि या माध्यमातून मी मॅडमला सर्व सर्व बांधवांच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने मॅडमला खूप खूप धन्यवाद देतो. असेच मॅडमच्या हातून काम घडावं, असेच गरजू लोकांच्या पाठीमागे मॅडमनी उभा राहावं अशी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. आणि मॅडमला परत एकदा मनापासून खूप असे आभार मॅडमचे मानतो मी आणि त्यांना धन्यवाद देतो. मॅडम, तुमचे या ठिकाणी खूप खूप खरंच मनापासून आभार, धन्यवाद.
धन्यवाद सर.
कारण असं काम एवढं निस्वार्थ काम आपल्याला समाजामध्ये बघायला मिळत नाही.
आणि कोणी सांगत सुद्धा नाही इतकं बा समजा आमचे समजा अंध लोक जरी आले कोणी बा समजा की असं करा तसं करा,
एक आशेचा किरण आपण मॅडम गरजू लोकांच्या जीवनामध्ये.
तर मला एकदम मॅडमचं एकदम व्यवस्थित वाटलं बा. मॅडमनी इतकं मार्गदर्शन केलं बा, हे फार म्हणजे कुठंच असं सापडलं नाही बाबा. आणि मॅडमचे
आम्हालाही छान वाटतंय तुम्ही एवढं आनंदी होताय तिथं येऊन. तुम्हाला मार्गदर्शन देणे हे तर आमचं कर्तव्य आहे समजा, तुम्हाला
नाही, ठीक आहे, हो ना मॅडम.
नाही पण
सांगणं बरे, पण तुम्हाला इथं चालेल सर, धन्यवाद.
हो, नाही, धन्यवाद तर तुम्हालाच मॅडम.
तुम्हाला धन्यवाद.